नमस्कार मित्रांनो, आजच्या ह्या सेशनमध्ये आपण शिक्षक अभियोग्यता चाचणी 2025 टेट परीक्षा आपल्याला काही दिवसानंतर पाहायला मिळणार आहेत. मित्रांनो, आजच्या या सेशनमध्ये आपण मानसशास्त्रावर आधारित 30 प्रश्न पाहणार आहोत. उपयोजनात्मक प्रश्न असणार आहे. IBPS पॅटर्ननुसार आपण या ठिकाणी आजच्या या सेशनमध्ये शिकणार आहोत. योग्य उत्तर आणि स्पष्टीकरणासह आपण या ठिकाणी पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, अतिशय महत्त्वाचा सेशन असणार आहे. मित्रांनो, आता काही दिवसानंतर आपल्याला टेट अभियोग्यता चाचणी ही पाहायला मिळणार आहे. तर बघूया प्रश्न कशा पद्धतीने परीक्षेला विचारले जातात. बघा, पहिला प्रश्न आपल्या स्क्रीनवरती दिसत आहे. प्रश्न आहे बघा, मानसशास्त्र हे वर्तनाचा आणि मानसिक प्रक्रियांचा अभ्यास करणारे विज्ञान आहे. ही सर्वात सामान्य व्याख्या खालीलपैकी कोणत्या दृष्टिकोनाचे प्रतिनिधित्व करते? बघा, अशाच पद्धतीचे प्रश्न परीक्षेला पाहायला मिळणार आहेत मित्रांनो. ठीक आहे, तर या प्रश्नाचं अचूक उत्तर काय असणार आहे? तर पर्याय क, एकात्मिक दृष्टिकोन. याचाच अर्थ आहे मित्रांनो वर्तनात्मक आणि बोधात्मक हे दोन्ही. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे, महत्त्वाचे प्रश्न असणार आहे. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया. बघा, 2 नंबरचा प्रश्न आपल्याला काय दिलेला आहे. महत्त्वाचा सेशन आहे, सर्वांनी शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायचा आहे. व्हिडिओची लिंक मित्रांपर्यंत शेअर करायचा आहे. बघा, बालकांच्या सामाजिक विकासांच्या संदर्भात अहमकेंद्रित विचार म्हणजेच इगोसेंट्रिक थिंकिंग कोणत्या टप्प्यात प्रामुख्याने आढळतो? मित्रांनो, या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे पर्याय ब, पूर्व बाल्यावस्थामध्ये इगोसेंट्रिक थिंकिंग आपल्याला बालकामध्ये आढळतो. ठीक आहे, लक्षात ठेवायचा आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. त्याच्यानंतरचा 3 नंबरचा प्रश्न बघा काय दिलेला आहे, आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे. बघा, समीप विकास क्षेत्र यालाच इंग्रजीमध्ये काय म्हणतात तर झोन ऑफ प्रॉक्सिमल डेव्हलपमेंट म्हणजेच शॉर्टमध्ये ZPD. मित्रांनो, ZPDची जर आपल्याला फुल फॉर्म विचारलं तर काय सांगायचं आहे, झोन ऑफ प्रॉक्सिमल डेव्हलपमेंट, आणि याचाच मराठीत अर्थ होतो समीप विकास क्षेत्र. ठीक आहे, ही संकल्पना कोणी मांडली? तर मित्रांनो, या प्रश्नाचं करेक्ट उत्तर काय असणार आहे, पर्याय ब, लेव वायगोत्स्की. ठीक आहे, सामाजिक ज्या संदर्भात जर तुम्हाला प्रश्न दिलं तर लेव वायगोत्स्की द्यायचं आहे उत्तर. ठीक आहे, सामाजिक. त्याच्यानंतर जीन प्याजे हे संज्ञानात्मक विकास. ठीक आहे, संज्ञानात्मक विकासाच्या संदर्भात. ओके, लक्षात ठेवायचं आहे. बहुबुद्धी सिद्धांत तर हॉवर्ड गार्डनर, लक्षात ठेवायचं आहे. मित्रांनो, पुढचा प्रश्न पाहण्याआधी आपल्या Ignite Career Pointला सबस्क्राईब करायचं आहे. आपल्या या चॅनलवरती आपण दररोज नवनवीन व्हिडिओज अपलोड करत असतो. परीक्षेच्या दृष्टिकोनातून आपल्याला या ठिकाणी कंटेंट पाहायला मिळतो. ठीक आहे, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, सोबतच बेल आयकॉनवरती प्रेस करून ऑलवरती क्लिक करायचं आहे, जेणेकरून येणाऱ्या क्लासचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच पाहायला मिळतील. ठीक आहे, व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कळवायचा आहे मित्रांनो. ठीक आहे, आणि सोबतच तुम्हाला जर आपलं टेलिग्राम ग्रुप जॉईन करायचे असतील तर टेलिग्राम ग्रुपची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे. त्यामध्ये आपल्याला स्पर्धा परीक्षेशी रिलेटेड अपडेट सोबतच व्हिडिओची लिंक आणि आपल्या क्लासची PDF त्या ठिकाणी फ्रीमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. ठीक आहे, तर सर्वांनी अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया काय दिलेला आहे. 4 नंबरचा प्रश्न बघा, या ठिकाणी स्क्रीनवरती दिसत आहे बघा, खालीलपैकी कोणता घटक व्यक्तिमत्वाच्या विकासावर अनुवांशिकतेचा प्रभाव दर्शवतो? मित्रांनो, या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे पर्याय क, जुळ्या मुलांवरील अभ्यास. ठीक आहे, लक्षात ठेवायचा आहे. त्याच्यानंतरचा प्रश्न बघा, 5 नंबरचा प्रश्न आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे बघा, अल्पकालीन स्मृतीची म्हणजेच शॉर्ट टर्म मेमरी सरासरी क्षमता किती असते? मित्रांनो, या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे पर्याय क, 7+2 माहितीचे एकक. ठीक आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. त्याच्यानंतर 6 नंबरचा प्रश्न बघा काय दिलेला आहे आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे बघा, भाषिक बुद्धिमत्ता म्हणजेच लिंग्विस्टिक इंटेलिजन्स. ठीक आहे, भाषिक बुद्धिमत्तेचाच अर्थ इंग्रजीमध्ये किंवा इंग्रजीचा अर्थ मराठीमध्ये भाषिक बुद्धिमत्ता होतो. लिंग्विस्टिक इंटेलिजन्स खालीलपैकी कोणत्या व्यवसायात महत्त्वपूर्ण असते? मित्रांनो, या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क, लेखक. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढचा प्रश्न बघा. बघा मित्रांनो, 7 नंबरचा प्रश्न आपल्याला काय दिलेला आहे, वाचायला आणि लिहायला शिकण्यात येणाऱ्या अडचणींना काय म्हणतात? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय ब, डिसग्राफिया आणि डिसलेक्सिया. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. त्याच्यानंतर 8 नंबरचा प्रश्न बघा काय दिलेला आहे, तर या ठिकाणी स्क्रीनवरती आपल्याला दिसत आहे अवलोकनात्मक अध्ययन म्हणजेच ऑब्झर्वेशनल लर्निंग सिद्धांतामध्ये खालीलपैकी कोणते घटक महत्त्वाचे नाही? महत्त्वाचे घटक नाही. ठीक आहे, पॉईंटवरती लक्षात ठेवायचं आहे, नाही म्हणजेच निगेटिव्ह उत्तर द्यायचं आहे. या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं करेक्ट उत्तर काय असणार आहे, पर्याय ड, शिक्षा. पनिशमेंटला कधीही या ठिकाणी व्हॅल्यू द्यायची नाही. ठीक आहे मित्रांनो, पनिशमेंट आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. बघा, शिक्षा अध्ययनाला प्रतिबंधित करू शकते म्हणून त्याला प्रोत्साहन द्यायचा नाही. 9 नंबरचा प्रश्न बघा काय दिलेला आहे, गरजांचा पदानुक्रम म्हणजेच हायरर्ची ऑफ नीड सिद्धांतानुसार व्यक्तीची सर्वात सर्वोच्च गरज कोणती असते? सर्वोच्च गरज कोणती असते असा प्रश्न आपल्याला केलेला आहे. तर या प्रश्नाचं उत्तर आहे आत्मवास्तवीकरण म्हणजेच सेल्फ ॲक्च्युलायझेशन. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. ठीक आहे, बघा, तुम्ही जर अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. दररोज आपल्याला अशाच पद्धतीचे प्रश्न आपल्या या चॅनलवरती पाहायला मिळतील मित्रांनो. ठीक आहे, स्पर्धा परीक्षेशी रिलेटेडच कंटेंट आपण या ठिकाणी टाकत असतो. ठीक आहे, बघा प्रश्न काय दिलेला आहे, लक्ष म्हणजेच अटेन्शन ही एक आहे, तर कशी प्रक्रिया आहे? तर मित्रांनो या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क, बोधात्मक प्रक्रिया आहे. लक्ष अटेन्शन ही एक बोधात्मक प्रक्रिया आहे. त्याच्यानंतर 11 नंबरचा प्रश्न आहे बघा, काय दिलेलं आहे, तर नैतिक विकासाचे टप्पे कोणी मांडले? नैतिक विकासाचे टप्पे हे कोणी मांडले? तर या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क, लॉरेन्स कोहलबर्ग. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे, लॉरेन्स कोहलबर्ग हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. बघा 12 नंबरचा प्रश्न काय दिलेला आहे, स्क्रीनवरती दिसत आहे बघा, मानसिक प्रतिमा म्हणजेच आपण याला काय म्हणणार, मेंटल इमॅजिनरी चा वापर खालील पैकी कशासाठी उपयुक्त आहे? मेंटल इमॅजिनरी मानसिक प्रतिमा कशासाठी उपयुक्त आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क, समस्या निराकरण आणि स्मृती सुधारण्यासाठी महत्त्वाचं आहे. ओके, लक्षात ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न बघा 13 नंबरचा काय दिलेला आहे या ठिकाणी, निकेटचा नियम म्हणजेच लॉ ऑफ प्रॉक्सिमिटीचा गेस्टाल्ट मानसशास्त्राच्या कोणत्या तत्वाशी संबंधित आहे? मित्रांनो या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय ड, संघटना. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. पुढचा प्रश्न बघूया, 14 नंबरचा काय दिलेला आहे बघा, आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे बघा मित्रांनो, दुसऱ्यांच्या भावना समजून घेण्यासाठी आणि त्यांच्याशी प्रभावीपणे संवाद साधण्यासाठी ची क्षमता खालीलपैकी कशातून अंतर्भूत आहे? 14 नंबरचा प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो पर्याय क, आंतरवैयक्तिक बुद्धिमत्ता या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. चला 15 नंबरचा प्रश्न बघूया. परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचे प्रश्न आहे, लक्षात ठेवायचा आहे सर्वांनी. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे, आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. प्रश्न 15वा बघा, मानसशास्त्राचा कार्यात्मक दृष्टिकोन म्हणजेच आपण याला काय म्हणणार, फंक्शनलायझेशन कोणत्या विचारसरणीशी आधारित आहे, म्हणजे विचारसरणीवर आधारित आहे. तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय ब, उत्क्रांतीवाद. चला 16 नंबरचा प्रश्न बघायचा आहे आपल्याला. ठीक आहे, त्यापूर्वी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे मित्रांनो. ठीक आहे, दररोज आपल्याला अशाच पद्धतीने शिकायला मिळत आहेत. 16 नंबरचा प्रश्न बघा काय दिलेला आहे, जेव्हा एखादी व्यक्ती आपल्या अयशस्वीतेचे खापर दुसऱ्यांवर फोडते तेव्हा ती कोणती संरक्षण यंत्रणा वापरत असते? मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे, तर पर्याय क, प्रक्षेपण, यालाच प्रोजेक्शन आपण असे म्हणणार. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया. 17 नंबरचा प्रश्न बघा काय दिलेला आहे. 17 नंबरचा प्रश्न आहे या ठिकाणी आपल्याला स्क्रीनवरती दिलेला आहे बघा, अध्ययनाच्या काय दिलेलं आहे, अध्ययनाच्या हस्तांतरणामध्ये ट्रान्सफर ऑफ लर्निंग म्हणजेच शून्य हस्तांतरण, यालाच झिरो ट्रान्सफर कधी होते? बघा, या प्रश्नाचं उत्तर आहे जेव्हा नवीन कौशल्य जुन्या कौशल्यावर कोणतेही परिणाम करत नाही त्यालाच झिरो ट्रान्सफर असे म्हणणार. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे. बघा, 18 नंबरचा प्रश्न आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे. बघा काय आहे या ठिकाणी, खालीलपैकी कोणती बाब बालकांच्या भावनात्मक आणि सामाजिक विकासासाठी आवश्यक नाही? बघा, या प्रश्नाचं उत्तर आहे कठोर शारीरिक शिक्षा, हे आपल्या प्रश्नाचं या ठिकाणी उत्तर असणार आहे. त्याच्यानंतर 19 नंबरचा प्रश्न बघा स्क्रीनवरती दिसत आहे. महत्त्वाचे प्रश्न आहे बघा, स्मृती सुधारण्यासाठी खालीलपैकी कोणती पद्धत उपयुक्त ठरू शकते? स्मृती सुधारण्यासाठी, तर मित्रांनो या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे पर्याय क, माहितीला अर्थपूर्ण गटांमध्ये विभागणे. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर 20 नंबरचा प्रश्न बघा काय दिलेला आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे बघा, व्यक्तिमत्वांचे शीलगुण सिद्धांत म्हणजेच याला ट्रेंट थेरीज ऑफ पर्सनॅलिटी खालीलपैकी कशावर लक्ष केंद्रित करतात? प्रश्न महत्त्वाचा आहे बघा. या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे वर्तनाचे विशिष्ट नमुने आणि स्थायी स्वभाव. ठीक आहे, पर्याय अ आपल्या प्रश्नाचं या ठिकाणी उत्तर आहे. त्याच्यानंतर 21 नंबरचा प्रश्न बघा काय दिलेला आहे, तर विकास हा क्रमिक आणि विशिष्ट टप्प्यांमध्ये होतो हे कोणत्या सिद्धांतांचे महत्त्वपूर्ण वैशिष्ट्य आहे? मित्रांनो या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय ब, बोधात्मक विकास सिद्धांत. लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर 22 नंबरचा प्रश्न बघा काय दिलेला आहे, महत्त्वाचेच प्रश्न आपण या ठिकाणी घेत आहोत. तर बघा 22 नंबरचा प्रश्न, खालीलपैकी कोणता घटक समस्या निराकरणातील अडथळा ठरू शकतो? मित्रांनो या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे कार्यात्मक स्थिरता. म्हणजे याच्यानंतरचा प्रश्न 23 नंबरचा प्रश्न काय दिलेला आहे स्क्रीनवरती दिसत आहे बघा आपल्याला. प्रश्न आहे साम्यतेचा नियम म्हणजेच लॉ ऑफ सिमिलॅरिटी हा कशाचा भाग आहे? मित्रांनो या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे पर्याय ब, गेस्टाल्ट मानसशास्त्राचे नियम. ठीक आहे, लक्षात ठेवायचा आहे, महत्त्वाचे प्रश्न आहे मित्रांनो. याच्यानंतर 24 नंबरचा प्रश्न आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे बघा, खालीलपैकी कोणता भावनिक बुद्धिमत्तेचा घटक व्यक्तीला स्वतःच्या भावना ओळखण्यास आणि समजून घेण्यास मदत करतो? मित्रांनो या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे पर्याय क, स्वजागरूकता. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे. याच्यानंतर 25 नंबरचा प्रश्न आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे बघा काय दिलेला आहे, तर नैसर्गिक निवड यालाच आपण नॅचरल सिलेक्शन असा म्हणणार चा सिद्धांत मानसशास्त्रातील कोणत्या दृष्टिकोनाशी संबंधित आहे? मित्रांनो या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे पर्याय क, जैविक दृष्टिकोन. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे.
ठीक आहे, बघा मित्रांनो, 26 नंबरचा प्रश्न आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे. काय आहे? खालीलपैकी कोणती संरक्षण यंत्रणा डिफेन्स मेकॅनिझम व्यक्तीला अस्वीकार्य विचार आणि भावना दडपण्यास मदत करते? मित्रांनो, या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे, लक्षात ठेवायचं आहे, काय आहे प्रश्नाचं उत्तर? तर दमन रिप्रेशन आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. ठीक आहे, तर बघा 27 नंबरचा प्रश्न आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे. अध्ययन वक्र, यालाच काय म्हणणार आपण? लर्निंग कर्व मध्ये पठार मग या येण्याचे कारण काय असू शकते? तर मित्रांनो, या प्रश्नाचं काय उत्तर असणार आहे? पर्याय ड, शिकण्यात रस नसणे किंवा कंटाळा येणे. ठीक आहे, हे आपल्या प्रश्नाचं या ठिकाणी उत्तर असणार आहे. त्याच्यानंतर 28 नंबरचा प्रश्न काय दिलेला आहे बघा, खालीलपैकी कोणता घटक सामाजिक विकासातील महत्त्वाचा टप्पा नाही? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय ड, प्रौढावस्था. ठीक आहे, हे सामाजिक विकासातील टप्पा नाही. ठीक आहे, तर यानंतर 29 नंबरचा प्रश्न पाहण्याआधी मित्रांनो आपल्याला काही स्पष्टीकरण या ठिकाणी दिलेलं आहे. बघा, सामाजिक विकास आयुष्यभर चालतो, पण शैशव, बाल्य, किशोरावस्था अधिक महत्त्वपूर्ण टप्पे मानले जातात. ठीक आहे, त्याच्यानंतर 29 नंबरचा प्रश्न बघा, अनुकरण म्हणजेच आपण याला इमिटेशन म्हणणार, ही अध्ययनाची एक पद्धत खालीलपैकी कोणत्या सिद्धांतावर आधारित आहे? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क, सामाजिक शिक्षण सिद्धांत. लक्षात ठेवायचा आहे, महत्त्वाचे प्रश्न आपण या ठिकाणी घेतलेले आहेत मित्रांनो. ठीक आहे, आता शेवटचा प्रश्न आहे बघा 30 नंबरचा, सामान्य बुद्धी घटक म्हणजेच आपण याला जी फॅक्टर म्हणणार, ची संकल्पना कोणी मांडली? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय ब, स्पियरमन यांनी मांडलेली आहे. ओके, अतिशय महत्त्वाचे 30 प्रश्न आपण या ठिकाणी घेतलेले आहे. 30 पैकी किती प्रश्न आपल्याला या ठिकाणी उत्तर देता आले मित्रांनो हे कमेंट बॉक्समध्ये कळवायचं आहे. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये आपल्याला टाईप करून सांगायचं आहे आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायचा आहे आणि सोबतच मित्रांनो व्हिडिओचे लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे. ठीक आहे, आणि आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, बेल आयकॉनवरती प्रेस करून ऑलवरती क्लिक करायचं आहे आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करून आपल्या चॅनलची लिंक मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे मित्रांनो. ठीक आहे, भेटूया समोरच्या सेशनमध्ये. धन्यवाद.